मला आहे ना आता साड्यांना फॉल आणायला जायचं आहे परत अस्तर आणि ते. मम्मी ना ब्लाऊज पीस आणि ते काढून देते.
हे घेऊ काढून बाजूला लगेच.
सगळ्या नवरीच्या साड्या आल्या.
काढू
हा घे ना.
का नको काढू, पिकोच्या वेळेस करशील.
राहू दे मग. याचा पण ब्लाऊज शिवायचा आहे का?
नाही ना, याचंवालं आहे ना, इथं तू पिको करशील ना म्हणून तुला ते सांगते ना. हे पदर पाय असा फाटेल आहे. हे साडी नाही, एवढी छान साडी आहे आणि तिचा हे बघ.
ब्लाऊज पीस नाही का याच्यात? कसं काय का?
काय माहिती, त्या म्हणे मग तेवढं काढून टाका आणि तिथून पिको करा म्हणे. पण मग इथपर्यंत इरेले बघ हे. त्यामुळे
अच्छा, आता एवढंच आणायचं आहे.
हे राहील ना वरची साड्यांची.
ती त्याचा ब्लाऊज शिवायचा आहे का?
हा, हिचा ब्लाऊज शिवायचा, हिच्या अस्तर आणायचं. तो पीस कोणाचा आहे तिकडे तो रेगाळा?
काय माहिती, नवरीचा आहे का नसेल? नवरीचा आहे वाटतं त्यानं.
कोणत्या साडीवरचा आहे हा?
आता साड्यांना फॉल लावते, कारण इतक्या साड्या आल्या ना नवरीच्या, परत अशा कस्टमरच्या सगळे का साड्या साड्याच पडल्या इकडं. तर मी ना फॉल लावते, मम्मी ब्लाऊज शिवते.
साड्यांचं दुकान. नाव सांगा, नाव सांगा. पूर्ण सांगा, नाही तर अर्ध सांगा, <laughs> शॉर्टकट मध्ये सांगा. हा, लेस.
मग त्याच्यात ते सारखं सारखं घातलं तर चांगलं नाही वाटणार.
आता आपल्याकडं पण आहे रेडीमेड ब्लाऊज.
असं वाटतं याच्या वेलवेटचं ग्रीन,
हे साडी छान घेतली.
हम्म
वेलवेटचं ग्रीन शिवावं असं वाटतं राहिलं.
वेलवेटचा का?
वेलवेटचं नको शिव, लय जाड राहतं ते.
मग
वेगळ्या कापडामध्ये बघ ना, आपल्याकडे पण आहे ब्लाऊज रेडीमेड.
आहे का?
हा, आपल्याकडे रेडीमेड ब्लाऊज आहे ना.
पण बाई तुला बसतो का नाही?
कसे मग?
पण तुला मॅच झाले पाहिजे आहे ना.
हिला बसत हा बसल, ग्रीन कलरचं छान वाटत.
ग्रीन कलरचं छान वाटत याच्यावर.
दाखवू का मी?
हा, दाखव ना.
मम्मीने इकडे आता ब्लाऊज शिवायला बसली आहे. आत्तापर्यंत कस्टमर चालू होते. आत्ता ना किती वाजले माहिती का? सव्वा सात वाजले. बाहेर एवढा अंधार पडलाय ना आज. मम्मी काय दिवस होता, सारखे सगळे ब्लाऊजचेच कस्टमर होते ना.
हा, तो दिवस कुठं, वेळ कुठं गेला कळालं नाही.
म्हणजे एक कस्टमर आलं त्याच्या मागं एवढे कस्टमर ब्लाऊजचेच, सगळे सगळे ब्लाऊजचेच कस्टमर होते. ब्रायडल परत असे मध्ये कस्टमरचे ब्लाऊज. आता इतके ब्लाऊज आलेले ना, आणि ते पण सगळे लग्नाचेच आहे. या महिन्यात, पुढच्या महिन्यात पाच तारखेपर्यंत सगळे अर्जंटचेच ब्लाऊज आहे. तर आहे ना आता लई कामाला लागावं लागणार आहे आम्हाला. यात ना मम्मी जे शिवते ब्लाऊज त्या नवरीच्या तर आहे ना दहा ब्लाऊज आहे ना गं मम्मी, दहा ब्लाऊज आहे.
हम्म, नऊ.
अजून मला आहे ना आता व्हिडिओ एडिट करायचा आहे.
तो प्री वेडिंगचा ब्लाऊज आलाय आता. ह्या हा
आणि इकडे ना प्रीवेडिंगच्या साडीवरचा ब्लाऊज आला आहे शिवायला, तो तर अर्जंट द्यायचा आहे.
फॅन्सी ब्लाऊज होता तो.
साडी पण छान आहे. अजून मला व्हिडिओ एडिट करायचा, स्वयंपाक करायचा. आता साड्यांना फॉल पण मला आता लावावंच लागणार आहे. आज टाइमपास केला आहे मी असाच, पण टाइमपास नव्हता करायला पाहिजे. आता आहे ना पहिले मी स्वयंपाक बनवते, मग व्हिडिओ वगैरे एडिट करीन.
ऐक ना, मग आपण हे आणू ना नूडल्स, नाही तर काहीतरी.
नको नको नको, जाऊ दे, स्वयंपाकच करू काहीतरी. एवढं आणायचं आणि ते
अगं काही नाही, फक्त नूडल्स सांग दादूला, नाही तर मग त्या जे आवडत ते काही सोयाबीन चिल्ली काय.
नको, तेवढ्या ह्याच्यात थोडी भाग.
मग किती खाते तुम्ही?
जाऊ दे, आज स्वयंपाकच करू काहीतरी. उद्या परत माझे फ्रेंड येणार आहे घरी, उद्या मस्त मज्जा येणार आहे.
डाळ भात टाक मग.
त्यांचा बड्डे पण आहे, तिथंच आम्ही बड्डे वगैरे सेलिब्रेशन करू मस्त त्यांचा. इकडं असं लाड चालू आहे का? शिव नको मम्मीला म्हणतो का बरं?
हा
मग तुला शिवायचे का? तू शिवशील का?
अरे माझे पोरं सुद्धा लहानपणी त्रास नाही दिला रे एवढा त्यांनी.
का गं बाई?
असे तुझ्या वाणी मशीनवर मांडीवर येऊन नाही बसले कधी.
काय लाडाचा लाडू येतो, लाडाचा काळू येतो.
हा हा
नाही,
आणि तू काय नवसाचा आहे का इथं मांडी?
मी ना आता मसाले भात बनवते. उशीर पण लय झाला आणि ना त्याच्यात टाकू ते पाणी.
हा ते टाकून.
उशीर पण लय झाला आणि भाजी पोळीला पण आता लय टाईम होईल, त्याच्यामुळे ना मस्त मसाले भातच बनवते. आणि आता आहे ना घरी कोण येत आहे, काल आहे ना आम्ही मेकअपला गेलतो ना त्यांच्या, तर ते यूट्यूब सेलिब्रिटी आहे, ते येत आहे घरी आता. मम्मीला कॉल आला होता की ना आम्ही येतोय म्हणे घरी अचानक. त्यांचे ना ते ज्वेलरीचे वगैरे व्हिडिओ राहते चॅनलवरती, ते मुंबईला राहते ना तिकडे, त्यांना व्हिडिओला यायला त्याला बोलावते. खूप मस्त व्हिडिओ राहते त्यांचे, म्हणजे एकदम होलसेलमध्ये ते ज्वेलरी वगैरे दाखवतात.
मोशन शूटिंग सब्जेक्ट म्हणजे हा थोडा रनिंगचा इश्यू आहे. आता हा जो मोड आहे का, हा मी माझ्या पूर्ण शूटिंगवर वापरतो. आता बघा, तुम्हाला मी माझे व्हिडिओ दाखवतो. व्हिडिओ बघा कसे दिसतात माझे. बघा, हा त्याचा मोड आहे.
हा ना, आम्हाला द्या सेकंड.
हा हा तर या मोडमध्ये ना जीबी जास्त घेतो. किती किती जीबी मेमरी कार्ड आहे?
आमचं आहे ना आत्ताच जेवण झालं आहे आणि मम्मीनं परत ब्लाऊज शिवायला बसली आहे, कारण आता मम्मीला थोडीशी नाईटच करावं लागणार आहे. लय ब्लाऊज आलेले आहे. नवरीचा आहे ना हा लग्नाचा, लाईटीचा आहे ना, त्याला गाळा कसा घेतला तू?
हम्म. मटका गळा घेतला ना त्याला.
मी ना आता बसले व्हिडिओ एडिट करीत, तोपर्यंत मम्मी ब्लाऊज पण शिवते. मग तोपर्यंत म्हटलं मी ना व्हिडिओ एडिट करून घेते. दिवसभर पण वेळ नाही भेटत व्हिडिओ एडिटला.